गेल्या अनेक दिवसांपासनं रिक्षाचालक असतील, कॅब चालक असतील, ओला उबरवरती काम करणारे किंवा स्विगी झोमॅटोवरती काम करणारे फूड डिलिव्हरी बॉईज असतील किंवा टेम्पो चालक असतील, आम्ही काही आमच्या मूलभूत प्रश्नांवरती गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलनं करतोय, सरकारला निवेदन देतोय, परंतु सरकार कुठल्याच गोष्टींना गांभीर्याने घेत नाही आहेत, ना अधिकारी घेत आहेत ना कंपन्या घेत आहेत. त्यामुळे आता आम्ही आमच्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आमचे चार उमेदवार बारामती, मावळ, शिरूर आणि पुणे या चार लोकसभा मतदारसंघातनं उभे करतो इलेक्शनला आणि जे आमचे मेन मुद्दे आहेत, ज्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होतं, त्या मुद्द्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय. आणि जवळपास 16 लाख मतदार या व्यवसायामध्ये काम करणारे, या क्षेत्रामध्ये काम करणारे या चार मतदारसंघात राहतात आणि आम्ही आमची मतदानाची ताकद म्हणजे मतपेटीत आम्ही आता हे आंदोलन पुढे घेऊन जाणार आहोत.
जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है. अब की बार कष्टकऱ्यांचे सरकार, अब की बार कष्टकऱ्यांचे सरकार. भारतीय कामगार मंचाचा विजय असो, भारतीय कामगार मंचाचा विजय असो. अब की बार कष्टकऱ्यांचे सरकार, अब की बार कष्टकऱ्यांचे सरकार. हम सब एक है, हम सब एक है. आयजीएफ जिंदाबाद, आयजीएफ जिंदाबाद. बघतोय रिक्षावाला, बघतोय बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला. डॉक्टर साहेब आगे बढ़ो.